स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes या चॅनलवरती. तर वाळू रेती निर्गती धोरण दोन हजार पंचवीसचा gr शासन निर्णय आपल्याकडे आलेला आहे. तर या जी आरमध्ये जे घरकुल लाभार्थी आहेत त्यांना कशा प्रकारे वाळू देण्यात येणार आहे, त्याच्यानंतर जे ग्रामपंचायत क्षेत्रातील शासकीय बांधकाम आहे त्यांना कशा प्रकारे वाळू देण्यात येणार आहे आणि जे स्थानिक रहिवासी आहेत त्यांना देखील कशा प्रकारे वाळू देण्यात येणार आहे त्याविषयीचं संपूर्ण धोरण या जी आरमध्ये देण्यात आलेलं आहे. तर आपण याविषयीची सविस्तर माहिती पाहणार आहोत. या माहितीमधून जे घरकुल लाभार्थी आहेत, जे स्थानिक आहेत आणि जे ग्रामपंचायत क्षेत्रातील बांधकाम सुरू आहे त्यांच्यासाठी खूप लाभ या जी आरमधून होणार आहे. तर चला मग आता आपण ही माहिती पाहूया आणि ही माहिती जर तुम्हाला आवडली तर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर तुम्ही पाहू शकता हा आहे तो gr आणि या जी आरचा विषय तुम्ही इथे पाहू शकता, वाळू रेती निर्गती धोरण दोन हजार पंचवीस आणि हा gr तीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आलेला आहे. त्याच्यानंतर तुम्ही इथे या जी आरची प्रस्तावना पाहू शकता आणि त्याच्यानंतर इथे तुम्ही पाहू शकता शासन निर्णय. तर या शासन निर्णयामध्ये जे घरकुल लाभार्थी आहेत त्यांच्यासाठी वाळूचं धोरण कशा प्रकारे असणार आहे त्याविषयीची माहिती दिलेली आहे. सर्वप्रथम आपण ती पाहणार आहोत. तर तुम्ही इथे पाहू शकता वाळू घटकामधून शासनाच्या विविध घरकुल योजनेअंतर्गत जे पात्र लाभार्थी आहेत त्यांच्याकरिता स्वामित्व धन न आकारता कमाल पाच ब्रास वाळू, जी पाच ब्रास आहे त्यापर्यंत वाळू उपलब्ध करून देण्यात यावी. तसेच अवैध उत्खनन व वाहतूक प्रकरणातील तसेच कोणत्याही कारणामुळे शासनाने जप्त केलेली वाळू देखील विविध घरकुल लाभार्थ्यांना स्वामित्वधन न आकारता उपलब्ध करून देण्यात यावी. अशा काही प्रकारचा शासन निर्णय जो आहे तो यामध्ये काढण्यात आलेला आहे. अशा काही प्रकारचं जे वाळू निर्गती धोरण आहे ते जे घरकुल लाभार्थी आहेत त्यांच्यासाठी काढण्यात आलेलं आहे. शासनाच्या विविध घरकुल योजनांच्या अंतर्गत पात्र लाभार्थ्यांची यादी गट विकास अधिकारी यांच्याकडून प्राप्त झाल्यानंतर लाभार्थ्यांना स्वामित्व धन न आकारता कमाल पाच ब्रास वाळूपर्यंत पाच ब्रास इतकी वाळू तहसीलदार यांनी जवळच्या वाळू गटातून नमूद केलेल्या ऑनलाईन पासेस, आधी ऑनलाईन पासेस काढावी लागतात, त्या ऑनलाईन पासेसनुसार त्यांना उपलब्ध करून द्यावी. अशा काही प्रकारची माहिती या शासनामध्ये जे वाळू निर्गती धोरण आहे त्या बाबतीत देण्यात आलेले आहे. तर आता आपण त्याच्यानंतर आता माहिती पाहूयात की जे स्थानिक रहिवासी आहेत आणि ज्यांचं घराचं बांधकाम सुरू आहे त्यांना वाळू कशा प्रकारे मिळणार आहे याविषयीची माहिती तर इथे तुम्ही पाहू शकता. त्याचप्रमाणे अशा वाळू गटामधील इतर स्थानिक रहिवासी की ज्यांच्या घराच्या बांधकामाकरिता वाळूची मागणी त्यांनी केलेली आहे त्यांना कमाल पाच ब्रासपर्यंत म्हणजे पाच ब्रासची मर्यादापर्यंत त्यांना वाळू स्वामित्वधन रक्कम रुपये सहाशे रुपये प्रति ब्रास इतकं आकारून त्यांना वाळू जी आहे ती देण्यात यावी. म्हणजे जे स्थानिक रहिवासी आहेत ज्यांचं बांधकाम सुरू आहे त्यांना प्रा पाच ब्रास इतकी वाळू देण्यात येणार आहे आणि ती सहाशे रुपये प्रति ब्रास इतक्या किमतीने देण्यात येणार आहे. आणि आता आपण त्याच्यानंतर पाहूयात की जे ग्रामपंचायत क्षेत्रातील शासकीय बांधकाम सुरू आहे त्यांना कशा प्रकारे वाळू देण्यात येणार आहे. तर ग्रामपंचायत क्षेत्रातील शासकीय बांधकामासाठी वाळूच्या मागणीबाबत आराखडा विचारात घेऊन अशा वाळू गटामधून सदर बांधकामाच्या अंदाजपत्रामध्ये नमूद करण्यात आलेल्या दराने तथापि स्वामित्व धनाच्या रकमेपेक्षा रुपये सहाशे रुपये प्रतिब्रास कमी नसणारे शुल्क आकारून वाळूचा पुरवठा करण्यात यावा. तर जे ग्रामपंचायत क्षेत्रातील बा बांधकाम सुरू आहे त्यांच्यासाठी अशा काही प्रकारचं धोरण जे आहे ते वाळू निर्गती धोरण दोन हजार पंचवीससाठी जे आहे निर्गमित करण्यात आलेलं आहे. तर आत्ताच आपण या जी आरमधून वेगवेगळ्या गटासाठी जे वाळू निर्गती धोरण आखण्यात आलेलं आहे, ज्याच्यामध्ये घरकुल लाभार्थी असतील, त्याच्यानंतर स्थानिक रहिवाशांचं बांधकाम असेल, त्याच्यानंतर ग्रामपंचायत क्षेत्रातील शासकीय बांधकाम असेल, अशा काही प्रकारच्या जे वाळू निर्गती धोरण आहे ते यांच्यासाठी आखण्यात आलेलं आहे. तर अशा काही प्रकारची सविस्तर माहिती होती वाळू निर्गती धोरण दोन हजार पंचवीस बाबतीतली.